हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही कुठे आलो आहे? The pavilion मॉलला. आणि उतू, स्वीटू आणि मी आणि स्वीटूचे पप्पा.
मी तू नाही. <laughs>
त्याला कसं कंटिन्यू उतूचं नाव तोंडात आहे, त्यामुळे उतूचं नाव आलं. उतू ताई तर गेलेत छत्रपती संभाजीनगरला, तिथे एक फंक्शन आहे त्यासाठी ते तिकडे गेलेत. त्याचासुद्धा ब्लॉग तुमच्यापर्यंत लवकरच येईल. आणि स्वीटू खूप रडत होती म्हणजे छत्रपती संभाजीनगरला जाण्यासाठी, पण ती राहणार नाही त्यामुळे आम्ही तिला काही पाठवलं नाही. तर तिला म्हटलं चल तुला मॉलला घेऊन जातोय आम्ही. तर मॉल बघण्यासाठी आम्ही आलोय. तर चला मग आपण मॉलमध्ये काय काय आहे, किती छान मॉल आहे ते बघूयात. बघा आता स्वीटू पहिल्यांदाच वरती येतेय. तिला खूप आनंद होत असेल कारण की पहिल्यांदा ती असं काहीतरी वेगळं बघतीये. हळूहळू. स्वीटू कसं वाटलं? कसं वाटलं? कसं वाटलं? हा, आता नुसतं असंच खेळायचंय का? पहा, हे जे आहे ते ख्रिसमससाठी डेकोरेशन केले आणि खूप सुंदर आहे. आम्ही खूप फोटोजही काढलेत आणि खूप भारी वाटलंय. खूप दिवसानंतर आम्ही स्वीटूला अशा मॉलमध्ये घेऊन आलोय आणि मॉल तर खूप भारी आहे, आम्हाला खूप जास्त आवडला आहे. स्वीटू तर एकदम खुश झाली, तिने पहिल्यांदाच असं काहीतरी बघितलंय. कारण की याच्या अगोदर आम्ही तिला मॉलला नेलंच नव्हतं, म्हणजे नेलं होतं पण तेव्हा ती खूप लहान होती, तेव्हा तिला काही कळत पण नव्हतं. आणि मॉलला आल्यावर खूप फिरायची मजा असते, है का नाही स्वीटू?
छान आहे स्वीटू.
है का नाही? आम्ही जेव्हा पुण्याला होतो तेव्हा फिनिक्स मॉलला गेलो होतो, तेव्हा उत्कर्ष फक्त सहा महिन्यांचाच होता, तेव्हा गेलो होतो त्याला घेऊन. त्यानंतर नाशिकला असताना पण एकदा दोनदा मॉलला गेलोय. त्यानंतर आता पुण्याला आल्यावर परत आता the pavilion मॉलला आलोय. खूप छान आहे, खूप भारी वाटलंय. खूप फिरून झालंय, खूप भारी वाटलं फिरताना पण.
आता भूक लागली.
हा, आता लागली आहे भूक. तर आता आम्ही आलोय फूड कोर्टला. तर चला मग इथं काय स्पेशल आहे ते बघू आणि खाऊ. आम्हाला तर बर्गरच आवडतो जास्त मॉलला गेल्यावर. तर आम्ही तुम्हाला काय घ्यायचंय?
पाहू ना काय ऑप्शन.
बरं चला मग आता आम्ही चाललोय फूड कोर्टला. आम्ही आलोय फूड कोर्टला आणि तिथे म्हटल्यावर बर्गर खूपच भारी असतं मॉलमध्ये. तर आम्ही बर्गर खाणार आहे. बघा हे स्वीटू बसले इथे. स्वीटू इकडे बघ. स्वीटूला राग आलाय, स्वीटूला गार पाणी प्यायचंय. त्यानंतर बघा हे बसायला आहे, खूप छान आहे मॉलमध्ये.
त्यानंतर ते गेलेत बर्गर आणायला तिकडे. तुम्हाला दाखवते, थांबा एक मिनिट. बघा, हे बघा, स्वीटूचे पप्पा गेलेत बर्गर आणायला. आता खूप जास्त भूक लागली आहे, कारण की सकाळी नाश्ता केला होता, त्यानंतर काहीच नाही. हो दिसले दिसले, बघा त्यांनी पण हाय केलाय. हो दिसले दिसले. तर चला मग आता ते बर्गर आणतील, आता आम्ही वेट करतोय त्यांचा. बघा हे गेलेत, आता कधी येतात काय माहिती. <laughs> स्वीटूचे नुसते नखरे असतात, का वेळ लावतायत काय माहिती.
आमच्या ऑर्डर पडलं ना.
हे आणलेत बर्गर आणि त्यानंतर स्वीटूला आईस्क्रीम. स्वीटू खुश. बर्गर
हे बरं.
यस. कसं आहे टेस्ट करून पण सांगा.
घ्या तुम्ही.
हा हो, द्या द्या द्या.
छानच असत.
गरम आहे, छान आहे का?
हम्म.
तर चला मग आता मी सुद्धा टेस्ट करून बघते. काय पण आहे आईस्क्रीम, तिला खूप आवडते आईस्क्रीम. खूप छान होतं बर्गर, मला खूप आवडलं. आता नेक्स्ट टाइम आम्ही सगळेजण येऊ, तो स्वीटू, ताई, भाऊजी आणि आई पप्पा येतील तेव्हा सुद्धा येणार आहे आम्ही आई पप्पा. हो तू दादा. तर चला मग आता आम्ही निघतोय घरी. आता आवरल्यावर, आता आवरलाच आहे, पण हिचं खाणं झालं की आम्ही निघतोय घरी जायला. घरी आलो, खूप वेळ लागला कारण की खूप लांब होता आमच्या घरापासून मॉल आणि खूप भारी वाटलं. खूप दिवसानंतर आम्ही गेलो होतो मॉलला, तर छान वाटलं. तुला पण आम्ही खूप मिस केलं, ताई भाऊजींना पण, आई पप्पांना पण खूप मिस केलं, कारण की शेवटी आम्ही असं आठवत नाही का कधी गेलो असेल सोबत, म्हणजे असं दोन दोन जोड्या गेलेलो आहे, म्हणजे पिक्चरलाच गेलो. हां हां आता हिला लोणीला जायचं आहे. तर कसा वा हो उद्या जा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.